लाइव्ह विश्वासाचा अधिकारी व कर्मचारी यांचे से शासन सेवेत समायोजन लांबणीवर पडल्याने नाराजी व्यक्त होत आहे याबाबत राष्ट्रीय आरोग्य अभियान महासंघ शाखा देगलूर यांच्या वतीने आमदार जितेश अंतापूरकर यांना निवेदन सादर करण्यात आले यावेळी तालुका अध्यक्ष छाया पाटील उपाध्यक्ष जे झे बाबळे संघटक अविनाश बागल कार्याध्यक्ष पी स कांबळे सुभद्रा पडलवार सविता शिरगिरे सुनीता कांबळे प्रतीक्षा स्वामी सुनीता देवकते सुनीता भुरके सुकेशनी ढवळे तेजस्विनी हनमंते सरिता डुंपलवार शुभांगी बिरेवाड ज्योती हणमंते अनिता सोमुलवार शरीफा शेख विनायक पाटील यहिया पठान आदि उपस्थित होते राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज माननीय आमदार जी अंतापूरकर साहेब यांच्या निवासस्थानी येऊन भेट देऊन आम्ही आमचं निवेदन दिले की शासनाने जी परिपत्रक काढलेलं आहे आम्हाला एनएचआरएम कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याचे ते परिपत्रक काढून सुद्धा सतरा महिने होऊन सुद्धा आमची दखल न घेता आम्हाला तसेच ठेवलेलं आहे माननीय जितेश अंतापूरकर साहेबांना आम्ही निवेदन देऊन असं सांगितलं की आमचा हा मुद्दा तुम्ही येत्या काळात मांडा आणि आमच्या समावेशनाबद्दलच्या काही समस्या ह्या दूर करा तर आमचे कर्मचारी गेल्या एकोण पुल, एकोणीस ऑगस्ट पासून संपावर आहेत तरी आमचा देगलूर तालुका हा आपत्कालीन व्यवस्थेमध्ये असल्यामुळे आमचे कर्मचारी हे संपावर न जाता कार्यभार सांभाळत आहेत आता हे सांभाळण्याचा जो हेतू आहे तो कालांतराने आम्हाला असा वाटतो की आमच्यासाठी हा अन्यायकारकच आहे आम्ही कितीही कामं जरी केलो तरी आम्हाला शासनाने दखल घेऊन काहीच न्याय मिळवून दिलेला नाही आज तागायत सतरा महिने झाले परिपत्रक निघून आम्हाला अजूनही म्हणजे आम्हाला असं म्हणायचं की आम्हाला अजूनही शासनाने कायम व्यवस्थित टाकण्याचे किंवा टाकू हे आश्वासन दिलेलं नाही आता आम्ही संप पुकारणार नाही तर काय आमचे कर्मचारी हे काम आणि काम एवढंच करत आहेत काल तर अशा अशा कित्येक दिवसापासून कालच नाही तर कित्येक दिवसापासून आमच्या कर्मचाऱ्या या अन्यायामुळे कुठंतरी त्यांचे काल आमच्या एका कर्मचाऱ्याची बातमी अशी वाईट बातमी आली की त्यांचं अटॅकने जीव गेला असं किती दिवस असायचे काही कर्मचारी तर तसं पाहता रिटायरमेंटला सुद्धा आले तरी त्यांना न्याय मिळालेला नाही आता ते किती दिवस पाहायचं आणि तू तुमच्या पगारीवर काम करत आहोत आम्हाला खूप दुःख होत आहे याच तरी माननीय साहेबांना आम्ही निवेदन देऊन आमच्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत आमच्या आमच्या कालावधी आमचं जर समायोजन झालं तर आमच्या कुटुंबाला आमचा आधार होईल आम्हाला जर विमा संरक्षण मिळालं तर आमच्या कुटुंबाला आमचा माघारी याचाही आधार होईल अशा काही अनेक समस्या आहेत काही पॅडरचे झालेत दोन पॅडरचे फक्त त्यांनी समायोजन केले पण बाकीच्यांचं काय बाकी असंच अटॅकनी किंवा काही आजारांनी जावं का हे का, तू कागदावर न राहता साहेबांनी आमचा मुद्दा मांडून आमच्या समस्या दूर कराव्यात म्हणजे आज आम्ही त्यांच्या निवासस्थानी येऊन भेट देऊन आमच्या समस्या मांडलोत आणि प्रत्येक भगिनीचं म्हणणं आहे की आमच्या कारवाईला तटस्थ होऊन जो कोणी आवाज देईल आम्ही त्यांचे हो असं काही आम्ही आश्वासन सुद्धा दिले त्यांना तरी साहेबांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत करू मी तुमचा मुद्दा मांडून तुमच्या समायोजनामध्ये तुमचा हा मुद्दा मी लवकरात लवकर तात्काळ आरोग्यमंत्री साहेबांपुढे मांडू फडणवीस साहेबांपुढे मांडू म्हणून आश्वासन दिलेलं आहे आम्ही या आश्वासनाला घेऊन आम्ही आज त्यांच्या निवासस्थाना बाहेर पडत आहोत येत्या अठ्ठावीस तारखेला आमची नांदेडला रॅली आहे तर या रॅलीमध्ये देगलूर तालुका सुद्धा समाविष्ट होणार आहे देगलूर उपजिल्हा रुग्णालयातील एन एच एम चे सर्व कर्मचारी हे संपावर जाणार आहेत म्हणून सुद्धा आम्ही आज घोषित केलेले आहोत येत्या अठ्ठावीस ऑगस्टला आम्ही एन एच एम कर्मचारी सह संपात सहभागी होणार आहोत आणि येत्या काळात आरोग्य व्यवस्थेवर जो काही परिणाम होईल ते सर्वस्व शासन जबाबदार राहील याची आम्ही खात्री देतो